सियावर रामचंद्र की जय. आपल्या सर्वांचं आपल्या ॐ चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. प्रतीक दर्शन यामध्ये सूर्योपासना याविषयी आपण माहिती पाहतोय. सूर्य हा केवळ आकाशातील जड गोळा नाही, तर विश्वाचा जीवमात्राचा प्राण आहे. हा प्रचंड तेजाचा गोळा समस्त सृष्टीची धारणा करतो. हा वनस्पतींचा आधार आहे. त्याच्याशिवाय जीवनाचा विचारच असह्य आहे. सूर्याशिवाय जीवन संभवूच शकत नाही. संपूर्ण जग त्याचे ऋणी आहे. सूर्यात्मा जगत तुश्च. सूर्य हा स्थावर जंगम सृष्टीचा आत्मा आहे. मानसशास्त्राचा नियम असा आहे की मानव ज्याचे चिंतन करतो तसा तो होतो. जडाचे चिंतन करणाऱ्यात जडता प्रवेश करते. आपल्या पूर्वजांनी तेजपुंज सहस्त्ररश्मीची उपासना केली आणि स्वतःचे जीवन तेजस्वी तसेच प्रतिभासंपन्न बनले. सूर्य हा मानवाचा मित्र आहे. म्हणूनच तर मित्राय नमः म्हणून ऋषींनी त्याला वंदन केले आहे. पापान निवारयती योजयते हिताय. या दृष्टीने खरा मित्र तोच की जो पापातून आपल्याला सोडवतो आणि हितकारक कर्माला जोडतो. या अर्थाने सूर्य हा आपला खरा मित्र आहे. तो आपल्याला पापापासून दूर करतो. म्हणून अंधारात जेवढे पाप करायला प्रेरित होतो तेवढे पाप करायला प्रकाशात धजत नाही. शिवाय सूर्य हा भगवंताचा डोळा आहे, ज्याच्याद्वारे भगवान आपला सर्वच जीवन व्यवहार पाहतो. या जाणीवेने देखील मानव पाप करताना विचार करतो. जुन्या काळातील लोक आपली पुष्कळशी कार्ये सूर्याला साक्ष ठेवून करीत असत. त्याचे देखील हेच रहस्य असले पाहिजे. शिवाय सूर्य उगवताच मानव कार्यप्रवृत्त बनतो. याप्रमाणे माणसाला आळस व प्रमाद यांच्या पापातून सोडवून हितकरी समाजाला कर्मयोगाला जोडणारा सूर्यासारखा अनुपम मित्र दुसरा कोणता होऊ शकतो? सूर्य आपल्या विजेच्या गोळ्याप्रमाणे केवळ प्रकाशच देत नाही, तर तेज, उष्मा, ऊर्जा आणि जीवनही देतो. म्हणूनच ऋषींनी त्याची भगवान सूर्यनारायण अशी बिरुदावली गायलेली आहे. आपल्या शरीरात 98.4 अंश डिग्री उष्णता राहावी यासाठी सूर्य किती जवळ असतो. ज्याच्या सतत जळण्याने विश्वधारणा होते त्याला कृतज्ञतापूर्वक नमस्कार करणे हीच माणसाची शोभा आहे. सूर्य पृथ्वीला बरेच काही देतो, परंतु जर केवळ देतच राहील आणि काही घेत नसेल तर पृथ्वीमध्ये न्यूनगंड निर्माण होईल. म्हणून सूर्य पृथ्वीकडून स्वतःला गरज नसतानाही पृथ्वीच्या समाधानासाठी पाणी घेतो आणि परत ते गोड बनवून वर्षवितो.
देणाऱ्याने घेणाऱ्याकडून काहीतरी घेतले पाहिजे आणि त्या रीतीने त्यांचा गौरव टिकवला पाहिजे. ही गोष्ट सूर्य किती सहज रीतीने समजावतो. कृष्णाने कदाचित म्हणूनच पोहे घेतले असावेत आणि नंतर सुदाम्याला सोन्याची सुदामपुरी दिली असावी. सूर्य हा महान कर्मयोगी आहे. कर्मयोग्यांचा आदर्श असा आहे, प्रेरणा आहे. खरा कर्मयोगी साधनांची परिमितता पाहून रडत बसत नाही, तर तो स्वतःच्या तत्वाने स्वतःचे कार्य साधून घेतो. एवढा अविरत कर्मयोग करणाऱ्या सूर्याजवळ श्रेष्ठ साधनांचा नेहमी अभाव असतो. एका सुभाषितकाराने म्हटले आहे, रथसैक्यम चक्रम भुजगयमिताः सप्ततुरंगाः निरालंबो मार्गश्चरणरहिता सारथिरपि रविर्गच्छन्तं प्रतिदिन पारस्य नभसः क्रिया सिद्धिं सत्वे भवती महतान्नोपकारणे. सूर्याच्या रथाला एकच चाक आहे. सापाच्या लगामेने संयमित झालेले 7 घोडे आहेत. आधाराशिवाय मार्ग आहे. पाय नाहीत असा सारथी अरुण आहे. साधनांची इतकी सगळी मर्यादा असूनही रोज आकाशात फिरून येतो, कारण महापुरुषांची कार्यसिद्धी त्यांच्या सत्वावर निर्भर असते, साधनावर नसते. सूर्याचा नियमितपणा हा विश्वात अतुलनीय गोष्ट आहे. एका निश्चित वेळी तो सृष्टीच्या सेवेला येऊन उभा राहतो. एका क्षणाचाही फेरफार न करता. अहो, त्याच्या उदयास्तावरून तर काळ गणना करतात. स्वतःच्या जीवनाद्वारे तो आपल्याला नियमितपणाचे पाठ देतो. जो माणूस नियमित असतो त्याला कधी समयाचा अभाव सतावीत नाही. सूर्याची नम्रता ही अतुलनीय आहे. विश्वाला प्रकाश देणाऱ्या व जागवायला येणाऱ्या या देवामध्ये गर्वाचा निरंतर अभाव आहे. मी आलो आहे म्हणून सर्वांनी माझे स्वागत केले पाहिजे असा त्याचा अर्थ नाही. तो शांतपणे आपल्या खिडकी किंवा दरवाजाबाहेर उभा राहतो. आपण खिडकी किंवा दरवाजा उघडला की तो स्वतःच्या किरणांच्या माध्यमातून प्रकाशरूपात घरात प्रवेश करतो आणि उघडला नाही तर कसलाच गोंगाट केल्याशिवाय शांतपणे दाराच्या बाहेरच उभा राहतो. जगात ज्ञान, विचार किंवा संस्कृतीचा प्रकाश पसरवण्यासाठी जाणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी केवढे गूढ मार्गदर्शन यात दिलेले आहे. शिवाय सूर्याला स्वतःच्या कार्याचे यश देखील नको असते. अंधकाराने घेरलेल्या जगाला सकाळचा पहिला प्रकाश सापडतो.
त्यावेळी त्याचे यश सूर्य स्वतः न घेता सारथी करुणाला देतो आणि म्हणूनच सकाळी प्रथम अरुणोदय व त्यानंतर सूर्योदय होतो. महापुरुष नेहमी दुसऱ्याला पुढे करून कार्याचे यश त्याला देतात. मागे सूर्याचे पाठबळ नसेल तर अरुणाची काय ताकद आहे की तो जगात प्रकाश पसरवू शकेल. सूर्योपासनेमुळे आपल्या संपूर्ण व्यक्तित्वाचा विकास होतो. आपण शरीराने स्वस्थ, मनाने सम व बुद्धीने जागृत बनतो. माणसाचे शरीर सशक्त तसेच मेहनत करणारे असले पाहिजे. शरीर माध्यम खलु धर्मसाधनम, शरीर माध्यम खलु धर्मसाधनम. धर्मकार्यात शरीर हे सर्वात पहिले साधन आहे. पहिले सुख निरोगी असण्यात आहे. नेभळट, दुर्बल, गलित धैर्य, निस्तेज, चैतन्यहीन मानव कुटुंब, समाज, राष्ट्र, संस्कृती किंवा प्रभूचे काम काय करणार? शरीराला सशक्त बनवण्यासाठी एकच सरळ रस्ता आहे आणि तो म्हणजे सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार हा सूर्याच्या उपासनेसोबत होणारा व्यायाम आहे. तो व्यायामाचा एक प्रकार आहे. त्याच्यामुळे शरीराच्या प्रत्येक अंग उपांगाला व्यायाम मिळतो. त्याच्याबरोबर उपासनेमुळे बुद्धी तेजस्वी बनते. सूर्याचे मंत्र बोलत जायचे व नमस्कार घालत जायचे. अबालवृद्ध सर्वांसाठी आशीर्वादरूप हा सूर्यनमस्काराचा व्यायाम आपण सर्वांनी आपल्या स्वास्थ्यासाठी आत्मसात करायला हवा. शरीर चांगले असेल तर मन निरोगी राहते. नित्य सूर्यदर्शनाने मानवाचे मन प्रभावी व प्रतिकारक्षम बनते. म्हणूनच तर सूर्योदय व सूर्यास्त रोज पाहिला पाहिजे. सूर्य स्वतःच्या मस्तीमध्ये अविरत स्वतःचा कर्मयोग करीतच असतो. जगाकडून कोणतीच अपेक्षा नाही आणि तरीही जगात कोणाची उपेक्षा करीत नाही. हा महामंत्र सूर्याकडून शिकण्यासारखा आहे. सूर्योपासनेने आपली बुद्धीही तेजस्वी व प्रतिभासंपन्न बनते. जीवनात बुद्धीला प्राधान्य देणाऱ्या ज्ञानम ब्रह्मम ची घोषणा करणाऱ्या ऋषींनी स्वतःच्या बुद्धीतून अज्ञानाचा तिमीर दूर करून यासाठी सूर्योपासना केली जाते. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. या गायत्री मंत्राला जीवनात उपासना मंत्र बनवला आहे. त्याचे चिंतन केले आणि जीवन तेजस्वी व दिव्य बनवले. सूर्यपूजा हे भावाचे द्योतक आहे. मानवजातीवर केलेल्या अनेक उपकारांच्या बदल्यात मानव सूर्याची काय सेवा करू शकतो, म्हणून त्याने सूर्याला स्वतःचा आराध्यदेव मानून त्याच्या चरणावर भाववंदना अर्पण केली. आज हे सूर्यपूजन मोठ्या कष्टाने स्त्रीवर्गापुरते मर्यादित राहिले आहे. त्याच्या मागील मंत्र विसरला आहे आणि यंत्रवत पूजा चालू राहिलेली आहे. ही सूर्यपूजा जर समजावत तशीच व्यक्तीच्या जीवनात पुन्हा पुन्हा पल्लवित होईल तर मानव जीवन व प्राणवान बनेल. जीवनशक्ती समस्त जागृती निर्माण करणाऱ्या जीवनदया या जगाचा मित्र असलेल्या अविरत कर्मयोगाचा प्रेरक अशी आकाशपुंज भगवान सूर्यनारायणाला अनंत प्रणाम. आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी आपल्या ओम चैतन्य उपासना केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. प्रभू सियावर रामचंद्र की जय.